बारामतीमधून सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. बारामतीमधून अजित पवारांनी तीन तीन उमेदवारी अर्ज घेतल्याची माहिती मिळतीये. सुनेत्रा पवार, अजित पवार आणि पार्थ पवार यांच्या नावानं हे उमेदवारी अर्ज घेण्यात आले आहेत. तर अजित पवार हे डमी म्हणून अर्ज भरणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. सुनेत्रा पवारांचा अर्ज बाद झाल्यास खबरदारी म्हणून पर्यायी उमेदवार अजित पवार अर्ज भरणार असल्याची चर्चा आहे. बारामती लोकसभेसाठी महायुतीकडून विशेष खबरदारी घेतली जाते. बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली. त्या येत्या 18 एप्रिलला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर दिल्लीच्या इशाऱ्यानुसार अजित पवारांना काम करण्याची सवय लागल्याची टीका रोहित पवार यांनी केली आहे.
दिल्लीवरनं आदेश आले असतील तर दादा काही करतील. पूर्वी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना अजितदादा आदेश देत होते. आज त्यांना दिल्लीचा आदेश ऐकावा लागतोय. त्यांनी जर फॉर्म भरला, दिल्लीवरनं आदेश आला फॉर्म ठेवा आणि काकींचा फॉर्म मागे घ्या, तर त्यांना ऐकावं लागेल, मनाच्या विरोधात असलं तरी.
अजित पवार आता डमी उमेदवार म्हणून अर्ज दाखल करतायत. बारामतीमधून अजित पवारांनी अर्ज खरेदी केलेला आहे. सुनेत्रा पवारांसमोर सुप्रिया सुळेंचं आव्हान बारामतीमध्ये आहे. बारामतीतील लढत अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची झालेली आहे. सुनेत्रांचा अर्ज जर बाद झाला तर खबरदारी म्हणून अजित पवारांनी हा अर्ज घेतलेला आहे. अजित पवारांनी अर्ज खरेदी केल्यामुळे आता वेगवेगळ्या चर्चांनाही सुरुवात झाली आहे.